नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 4 मोठे महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले आहे. सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनातील बक्षिसांच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे. यानुसार विद्यार्थी, शिक्षक, प्रयोगशाळा परिचर यांना आता वाढीव दराने बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र, वाढलेली लोकसंख्या व अंतर विचारात घेता विविध सेवा जलद मिळाव्यात यासाठी उच्चस्तरीय समितीच्या शिफारसीनुसार राज्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी यांच्या 11 पदांच्या निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016मधील 109(3)(घ) मध्ये सुधारणेस मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर चौथा निर्णय म्हणजे महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क विनियम अधिनियम 2015मध्ये सुधारणा करण्यास त्याबाबतच्या अध्यादेशास मान्यता देण्यात आली आहे.